नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे राम आणि शिवाजी हे दोनच निकष लावा. मित्र हो, आता तिसऱ्या टप्प्याचं मतदान लोकसभेचं काही दिवसानंतर होईल. निवडणुकीच्या प्रचाराला वेग येतोय आणि त्यामुळं लोकांची सहानुभूती, भावनात्मक विषय समोर आणून मिळवण्याचा प्रयत्न होतो आहे. अशा वेळेला आपला गोंधळ होऊ नये म्हणून सोपे सोपे निकष मतदारांनी आपल्यासमोर ठेवले पाहिजेत. मला असं वाटतं राम आणि शिवाजी हे दोन निकष महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या मतदारांनी आपल्यासमोर ठेवले तर त्यांना मतदान करण्याचा जो निर्णय आहे तो घेताना त्यांच्या मनात काही विकल्प येणार नाही. कसं आहे पहा, या संदर्भातला एक मला किस्सा सांगतो. बारामतीच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मुंबई महापालिकेचे एक उपायुक्त होते गोरा खैरनार. ही 30-40 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्यांनी शरद पवार यांच्या भ्रष्टाचाराचे माझ्याकडे गाडावर पुरावे आहेत असं म्हणून त्याला फार मोठी खळबळ उडवून दिली होती. त्यावेळेला पवारांचे मोठे बंधू आप्पासाहेब, मला वाटतं त्यांनी पत्रक काढलं होतं. ते असं म्हणाले होते त्या पत्रात की लोक समजतात तेवढी आमच्याकडे संपत्ती नाही हो, आमची सगळ्या पवार कुटुंबाची मिळून जेमतेम 100 कोटी एवढी संपत्ती आहे आणि हे शरद पवार जे आहेत यांना आम्ही पोसतो, ते नाही आम्हाला पोसत. ते नोकरी करत नाहीत, ते राजकारण आणि इकडे तिकडे काहीतरी करतात, त्यामुळे आम्ही सगळ्यांनी त्यांना पोसायचं दायित्व अंगावर घेतलं आहे. त्यांची जी मोटार आहे ती आम्ही त्यांना दिले, त्यांचं जे राहण्याचं घर आहे ते आम्ही त्यांना दिलं आहे. त्यामुळे तुम्ही उगाच गैरसमज करून घेऊ नका की पवारांनी काहीतरी प्रचंड संपत्ती जमा केली. सगळं कुटुंब त्यावेळेला पवारांच्या साह्याला धावून आलं होतं. आज बारामतीमध्ये सुद्धा सुप्रिया सुळे आणि पर्यायानं शरद पवार यांची अब्रू सांभाळण्यासाठी सगळं कुटुंब सुप्रिया सुळे यांच्या सगळ्या भावजया नणंदेची बाजू घेण्यासाठी एकत्र आले आहेत आणि प्रचारात उतरले आहेत. आता गंमत अशी आहे की सुप्रिया सुळे यांच्या आत्तापर्यंतच्या सगळ्या निवडणुका त्याचे सूत्रधार होते अजितदादा पवार. त्या अजितदादा पवारांनी अगदी बूथ प्रमुख ठरवण्यापासून सगळं त्यांनी केलेलं असल्यामुळे त्यांना माहिती आहे की कुठल्या गल्लीत आणि कुठल्या मतदान केंद्रावर काय करायचं वगैरे. त्यामुळे सुप्रिया सुळ्यांना ही निवडणूक नाही म्हटलं तरी थोडीशी कठीण जाते असं वाटतं. तरीसुद्धा पवार हे शेवटच्या क्षणापर्यंत काही ना काहीतरी करून लोकांची सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करतील. त्यावेळेला मतदारांनी विचार काय करायचा आहे? मतदारांनी एकच विचार करायचा आहे की महाराष्ट्रातला तरुण हा शिवाजी महाराजांच्या मार्गानं चालला होता, पवारांनी त्यांच्या मार्गात अडथळे निर्माण केले आणि शिवसेना आणि भाजप हे दोघेजण मिळून शिवाजी महाराजांच्या मार्गानं चालले होते. पवारांनी त्यांना फोडलं आणि काँग्रेसच्या मार्गाने नेलं. मागे मी अनेक वेळा सांगितलं त्याप्रमाणे भारताचं राजकारण हे सावरकर विचारसंकुल आणि गांधी विचारसंकुल याच्यामध्ये स्पष्टपणे विभागलं गेलं आहे. सावरकर विचारसंकुल हा अखंड भारत, सार्वभौम भारत, एकात्म भारत या दिशेनं जातो आणि गांधी विचारसंकुल त्या मार्गानं तुम्ही गेलात, गांधींची इच्छा असो नसो, त्या मार्गानं तुम्ही गेलात तर तो रस्ता फाळणीच्या दिशेनंच जातो. कारण त्या रस्त्यामध्ये जाताना तुम्हाला मुसलमानांच्या विरुद्ध काहीही प्रतिबंधात्मक कारवाई करायला बंदीच आहे, त्यामुळे तो फाळणीच्या दिशेनंच जातो. मग पवारांनी हे केवढं मोठं काम केलं, चुकीचं काम केलं की महाराष्ट्रातला तरुण शिवसैनिक हा भाजपच्या बरोबर हातात हात घालून शिवाजी महाराजांच्या अखंड भारताच्या दिशेनं चालला होता. ते फोडाफोडीचं काम केलं आहे आणि फाळणीच्या दिशेनं शरद पवार तरुणांना बहकवून घेऊन जात आहेत. हे त्यांचं सगळ्यात मोठं पाप आहे. बाकीचा भ्रष्टाचार वगैरे वगैरे ते आपण ते विषय आहेतच, पण हे जे आहे की शिवाजी महाराजांच्या दिशेनं महाराष्ट्र चालला होता, तिथे अडथळे निर्माण करणं आणि चुकीच्या रस्त्यानं कात्रजचा घाट अशा पद्धतीनं पवारांनी महाराष्ट्रातल्या तरुणाला दाखवला. तो मग पुढे मोदी, अमित शहा, देवेंद्र फडणवीस यांनी सुज्ञपणा दाखवून पवारांचा तो कट कारस्थान यशस्वी होऊ दिलं नाही हा भाग वेगळा, पण पवार ह्या दोषातून पापातून मुक्त होत नाहीत. आता आपण रामाचं बघूया, अखिल भारतीय पातळीवर काय आहे ते.
सलमान खुर्शीद यांच्या मला वाटतं जवळच्या नातेवाईक मारिया आलम यांनी उत्तर प्रदेशातल्या एका निवडणुकीमध्ये अशी घोषणा केली की आता वोट जिहाद झालं पाहिजे. वोट जिहाद म्हणजे काय? इस्लामच्या परिभाषेमध्ये जिहाद म्हणजे निर्णायक युद्ध, तिथे शत्रूला दयामाया नसते आणि इस्लाम मानणाऱ्या सगळ्यांना हातात मिळेल ते शस्त्र घेऊन त्या युद्धात उतरावं लागतं. आपल्याकडे लव जिहाद, भू जिहाद असे प्रकार आहेत. आता हा वोट जिहाद याचा अर्थ मुसलमानांनी किती धास्ती घेतली त्यांच्या. बरं, हे कसं आहे की आत्तापर्यंत आपल्याकडे असं म्हणण्याची पद्धत आहे, अहो त्या अशिक्षित मुसलमानांच्यावरून तुम्ही सगळ्या मुसलमाना समाजाविषयी मत नका बनवू, मुसलमान समाज खूप वेगळा आहे, त्याला भारताविषयी त्याच्या मनात काही अढी वगैरे नाही आहे. आता ह्या मारिया आलम या सलमान खुर्शीद यांच्या नातेवाईक आहेत आणि जवळच्या नातेवाईक आहेत आणि शिकलेले आहेत, त्यामुळे आपल्याला हे माहीत नसतं, ह्या गोष्टी दडवून ठेवण्यात येतात. आता इतिहास नव्यानं लिहितायत म्हणून मी सांगतोय की पाकिस्तानची कल्पना ही 1920च्या आसपास लंडनमध्ये शिकत असलेल्या मुसलमान विद्यार्थ्यांच्या मनात आली. त्यामुळे ही अशिक्षित लोकांच्या मनात कल्पना आली नाही, सुशिक्षित मुसलमानांच्या मनात पाकिस्तानची कल्पना आली. त्यामुळे आपण सावध राहायला पाहिजे. तर आता हे लव जिहादचं जे प्रकरण आहे याचा अर्थ प्रत्येक मुसलमानानं मतदानासाठी बाहेर पडलं पाहिजे, ज्याची प्रतिक्रिया म्हणून प्रत्येक हिंदू बाहेर पडणार आहे का? तर मी एक किस्सा सांगतो तुम्हाला. अमिताभ बच्चन काही वर्षापूर्वी कौन बनेगा करोडोपती असा कार्यक्रम या दूरचित्रवाणीवरून करत असे. त्या 1 कोटीचं काहीतरी पारितोषिक होतं आणि तो प्रत्येकाला, समोरच्या हॉट सीटवर बसलेल्या प्रत्येकाला एक प्रश्न विचारत असे आणि त्याला 4 पर्याय देत असे. त्यातला बरोबर पर्याय कोणता तो आपण निवडायचा असतो. तर अमिताभ बच्चननी त्या दिवशी हॉट सीटवर एक बंगलोरची इंजिनिअरिंग करणारी तरुणी बसली होती, तिला जिहाद हा शब्द दिला आणि त्याचे 4 पर्याय अर्थाचे दिले. तर तिला तो प्रश्न सोडवता आला नाही. तर अमिताभ म्हणाला, काय झालं, एवढा सोपा प्रश्न? ती म्हणाली, जिहाद हा शब्द मी आज पहिल्यांदा तुमच्या तोंडून ऐकला आहे, मला जिहाद म्हणजे काय खरंच माहीत नाही. तेव्हा पाकिस्तानामध्ये शाळेतला विद्यार्थी त्याला जिहाद म्हणजे काय हे तत्त्वज्ञान समजावून सांगितलं जातं, याविषयीचे पुरावे उपलब्ध आहेत.
हिंदू तरुण तरुणींना कॉलेजमध्ये शिकणाऱ्या जिहाद शब्द म्हणजे काय माहिती, इतके आपण उदासीन आहोत आपल्या स्वतःच्या आणि राष्ट्राच्या अस्तित्वाविषयी आणि आपल्या राष्ट्रावर संकट कुचळून येणाऱ्या याविषयी आपण उदासीन आहोत. त्यामुळे राम मंदिर मोदींनी बांधलं ही घटना आपल्याला वाटते तेवढी साधी नाही. ही घटना पाकिस्तानला आवडलेली नाही, कारण पाकिस्तानला भारताची शकलं पाडायची आहेत, अखंड भारत त्यांना ठेवायचा नाही आहे. त्यामुळे एक असं मानसिक गुलामगिरी इस्लामची भारतात त्यांना लादायची होती, ती ह्या राम मंदिर बांधलं गेल्यामुळे हिंदूंचा मार्ग रामराज्याच्या दिशेनं जाण्याचा मोकळा झाला. त्यामुळे मोदी जोपर्यंत आहेत आणि भाजप जोपर्यंत आहे तोपर्यंत पाकिस्तानचं आणि इस्लामी पारतंत्र्य भारतात आणण्याचं त्यांचं जे स्वप्न आहे, ध्येय आहे, ते पुरं होत नाही आहे. म्हणून वोट जिहाद अशी नवी घोषणा मुसलमानांनी दिलेली आहे. त्याची प्रतिक्रिया म्हणून प्रत्येक हिंदूनं 400 पार करायचे आहे, ते एकटे मोदी जाऊन सगळ्या 543 मतदान केंद्रावर जाऊन मतदान नाही करणार आहे, ते मतदान आपल्याला करायचं आहे. तर आपल्यात तो मोदी संचारला पाहिजे. मोदी संचारायचा असेल तर मुळात आपल्याला रामाची आठवण व्हायला पाहिजे, आपल्याला शिवाजी महाराजांची आठवण व्हायला पाहिजे, तर आपल्या अंगात ते संचारेल आणि मग आपण मतदान हे राष्ट्रीय युद्ध आहे. जर ते म्हणतायत की जिहाद आहे तर जिहाद म्हणजे युद्धच आहे, तर आपणही हे राष्ट्रीय युद्ध समजून त्या दृष्टीनं मतदान केलं पाहिजे असं मला वाटतं. आणि अनेक ठिकाणी आता महाराष्ट्रामध्ये 48 जागा आहेत, त्यातल्या जवळजवळ 40 एक जागांवर आमने सामने अशी एकास एक अशी निवडणूक होणार आहे, तिथे पर्याय नाही आहे दुसरा. तेव्हा महाराष्ट्रात मतदान करताना शिवाजी महाराज याला शिवाजी महाराजांच्या मार्गानं जायचं आहे की नाही, जायचं नसेल तर त्याला तो कितीही मोठा असला तरी त्याला मतदान नाही, आणि कितीही लहान असला तरी पण तो शिवाजी महाराजांवर विश्वास ठेवत असेल तर त्याला मतदान करायला काहीही आडकाठी नाही. असे काहीतरी स्वतःचे निकष आपण आपल्या मनावर लावून घेतले पाहिजेत, तर आपल्याला 400 पार हा आकडा जो आहे 400 आपल्याला पलीकडे जायचं असेल तर लक्ष आपण ठेवलं पाहिजे आणि त्या दृष्टीनं आपण आखडी केली पाहिजे असं मला वाटतं. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.